लक्ष द्या, महत्त्वाचे गणिताचे नियम आपण बघणार आहोत, जे की मुलांसाठी अवघड वाटतात ते आज स-, सोप्या भाषेमध्ये आपण लक्षात ठेवणार आहोत. पाच छेद दोन अधिक एक छेद तीन यांची बेरीज वजाबाकी करत असताना तीन रेषेने गुणाकार करायचा. किती रेषेंनी? तीन रेषेने, एक दोन आणि तीन. वजाबाकीला पण एक दोन आणि तीन. तर पहा कसं करायचं, पाच त्रिक पंधरा, बे एके बे, तीन दुने सहा. आधी बेरीज करून घेऊया, पंधरा दोन किती येतं सतरा, सतरा छेद सहा. दुसरं एक्झाम्पल, बेरीज आणि वजाबाकीमध्ये सेम रूल आहे, तीन रेषेनेच गुणाकार करायचा आहे. पाच त्रिक पंधरा वजा बे एके बे, बे त्रिक सहा, बरोबर पंधरातून दोन गेले तेरा, तेरा छेद सहा. पुढचा क्वेश्चन आहे बघा, गुणाकाराचे नियम आहेत. कशाचे आहेत? गुणाकाराचे नियम. गुणाकाराचे नियम काय करायचे आहेत? समोरासमोर गुणाकार करायचा. पाचने एकला गुणलं, पाच एके पाच आणि बेत्रिक सहा, किती आलं उत्तर? पाच छेद सहा. हे समोरासमोर, परंतु भागाकारला रूल नाही आहे, भागाकारला नियम नाही आहे, लक्षात घ्या. त्याला उलटून गुणले म्हणजे गुणाकार व्यस्त केलं जातं, किंवा तुम्ही पाचने तीनला गुणून पाच त्रिक पंधरा बे एक बे असं मांडू शकता. पाच त्रिक क्रॉस गुणाकार करायचा, पाच त्रिक पंधरा बे एक बे. किंवा मी डिटेल सोल्युशन सांगतो, लक्षात घ्या. काय करायचं, पाच छेद दोन भागिलेचं लिहायचं गुणुले एक छेद तीनचं लिहायचं तीन छेद एक, उलटं करायचं, गुणाकार व्यस्त म्हटलं जातं. आणि ह्याला का पाच त्रिक पंधरा गुणाकाराचा नियम अप्लाय करायचा, समोरासमोर गुणाकार, पाच त्रिक पंधरा बे एके बे. पुढच्या नियमांसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. मी पुढचे व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढचे नियम लिहून देईल. धन्यवाद. पुढचे नियम बघायचे आहेत आपल्याला, चलांची बेरीज वजाबाकी. कोणत्या संख्येची बेरीज वजाबाकी होते, मी सहा एक्झाम्पल दिलेत. आता जर तुम्ही केलं तर परत करायची गरज नाही, व्यवस्थित बघा, लक्षात घ्या. मी एक प्रयोग सांगतो तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. हा एक पेन आहे, अजून एक पेन घेतला, किती पेन झाले? दोन पेन. सपोज हा एक बोर्ड आहे, अजून एक बोर्ड असेल, किती बोर्ड झाले? दोन बोर्ड. परंतु जर आता मी तुम्हाला असा प्रश्न विचारला, हा एक पेन आहे आणि हा एक बोर्ड आहे, तर आता किती पेन झाले? तर आता ह्याची ॲडिशन होत नाहीये. हा एक पेन आणि हा एक बोर्ड, ह्याला एक पेन आणि एक बोर्डच म्हणावं लागतं, लक्षात घ्या. एक पेन त्याला एक बोर्ड आणि एक पेनला दोन पेन म्हणू शकतो का आपण? नाही. सेम आपल्या खिशामध्ये शंभर रुपये आहेत आणि हा एक पेन आहे, तर एकशे एक पेन म्हणायचं का? नाही. एकशे एक रुपये म्हणायचं का? नाही. त्याला शंभर रुपये आणि एक पेन म्हणावं लागेल. म्हणजेच आजपासून सपोज एक्सला आपण पेन म्हटलं, काय म्हटलं? पेन. तर हे तीन पेन आणि हे चार पेन, किती पेन झाले? सात पेन. किती पेन झाले? सात पेन. पेन म्हणजेच काय? एक्स. सपोज पाच पेनमधनं दोन पेन घेऊन गेलं एक जण, राहिले किती? तीन पेन. किती राहिले?
तीन पेन. सपोज पुढचं एक्झाम्पल आहे पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर किती, तर ह्या दोघांची बेरीज वजाबाकी होत नाही. एकाला जर पेन म्हटलं तर एखाद्याला मला बोर्ड म्हणावं लागेल, पेन आणि बोर्डची ॲडिशन होते का नाही, म्हणजे हे एक्झाम्पल आपल्याला आहे असंच ठेवावं लागेल. आपल्याला दहावीला एक चॅप्टर होता linear equation in two variable, तर लक्षात घ्या त्याची कधीही आपण ॲडिशन केली का नाही, लक्षात घ्या एक्स आणि वाय त्याला सोडवण्याच्या मेथड असतात, त्याची ॲडिशन होत नाही. तर पहा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला, आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुढचा आहे बघा एक्स वर्ग आहे आणि एक्स आहे. जर इथं पहा एक्स वर्ग आहे आणि इथं एक्स आहे, जरी दिसायला ते चल समान असतील, एक्स एक्स असतील, पण ह्या एक्सच्या डोक्यावर किती आहे, दोन आहे. ह्या एक्सच्या डोक्यावर काहीच नाही म्हणजे किती असतो, एक असतो. लक्षात घ्या ह्या दोघांची सुद्धा बेरीज होत नाही का, तर ह्याच्या डोक्यावर दोन आहे, ह्याच्या डोक्यावर एक, म्हणजे त्यांची कोटी समान लागते, म्हणजे डोके काय लागतात त्यांची समान लागतात, हे पण लक्षात ठेवा. मग ह्या दोघांची बेरीज होईल का नाही, याचं सुद्धा उत्तर काय येणार आहे पहा, चार एक्स वर्ग अधिक पाच एक्स, ह्यांची बेरीज होत नाही. पुढचं एक्झाम्पल, हा आता बघा इथं एक्स वर्ग आलाय, इथं पण एक्स वर्ग आलाय, आता शंभर टक्के बेरीज होईल. सहा मधनं दोन गेले, राहिले किती, चार एक्स वर्ग. ह्या एक्स वर्गला पेन म्हटलं होतं, एक्स वर्गला पेन म्हटलं होतं, म्हणून हे आलं. पुढं इथं पहा एक्स वर्ग आणि वाय वर्ग आले, तर ह्यांची सुद्धा ॲडिशन होणार. जरी ह्यांचे घातांक म्हणजेच कोटी समान असेल तरी ह्यांची बेरीज होत नाही, कारण इथं एक्स आणि इथं वाय असे वेगवेगळे दोन चल आलेत, म्हणून ह्यांची बेरीज होत नाही. तीन एक्स वर्ग अधिक चार वाय वर्ग हे असंच लिहायला लागतं, लक्षात घ्या. पुढच्या नियमांसाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, म्हणजे मी तुम्हाला पुढील नियम सांगून लक्षात घ्या. पुढचे गणिताचे रूल आहेत पहा, आपले बेरीज वजाबाकीचे नियम आहेत. मी गुणाकाराचे नियम लवकरच तुमच्यासाठी लिहून लिहून देईल तुम्हाला. पहा आता आपल्याला काय करायचं आहे पहा, गणितामध्ये बेरीज वजाबाकीचे नियम बघायचे आहेत. कधी केली जाते बेरीज वजाबाकी, लक्ष द्या. जर बेरीज करायची असेल तर चिन्ह तुम्हाला काय लागतं, समान, आणि वजाबाकी करायची असेल तर चिन्ह काय लागतं तुम्हाला, वेगळं लागतं. काय लागतं, वेगळं लागतं. आता हे चिन्ह समान आणि चिन्ह वेगळं कसं लक्षात ठेवायचं, आणि इथं काय दिलेलं आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं जातं. आता हे रूल काय असतात, पहिल्यांदा तुम्हाला चिन्ह माहिती असली पाहिजेत. काय माहिती असली पाहिजेत, चिन्ह. तर लक्षात घ्या, हे तीन अधिक चार एक एक्झाम्पल वरती मांडले मी पहा, तीन अधिक चार बरोबर किती येतं, सात येतं, शंभर टक्के बरोबर आहे. परंतु मी प्रश्न विचारला की हे अधिक चिन्ह कोणाचं असतं, तीनचं असतं, चारचं असतं का ह्या दोन्ही संख्येचं असतं. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर लक्षात घ्या, ह्या चारचं असतं. कोणाचं असतं, चारचं. हे अधिक चिन्ह फक्त चारचं असतं, ह्या तीनचं नसतं. मग ह्या तीनचं कुठं असतं, तर ह्या तीनचं त्याच्या पुढं असतं. पुढं म्हणजे कुठं असतं, ह्या तीनच्या पुढं अधिक तीन. पण अधिक चिन्ह सुरुवातीला दिलं जात नाही, म्हणून आपण इथं अधिक देत नाही. पण मी रूल घेत असताना तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जी चिन्ह आहे ते दिलेलं आहे, लक्षात घ्या. मग बेरीज वजाबाकी करत असताना बेरजेचा नियम काय सांगतो, समान चिन्ह असेल तर बेरीज करा, आणि प्रत्येक संख्येला उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं जातं. कुठल्या संख्येचं? मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं जातं. मग लक्ष द्या काय करायचं पहा, जर हे दोन्ही चिन्ह समान असतील तर पाच आणि दोन सात, मोठ्या संख्येचं चिन्ह, पाचातनं दोन चिन्ह वेगळे आहेत वजा करा, पाचातनं दोन गेले तीन, मोठ्या संख्येचं चिन्ह. पुढं पहा, पाचातनं दोन गेले, वेगळे चिन्ह आहे, चिन्ह वेगळं आहे, वजा करा, पाचातनं दोन गेले तीन, मोठ्या संख्येचं चिन्ह. दोन्ही चिन्ह समान आहेत, बेरीज करा, पाच आणि दोन सात, मोठ्या संख्येचं चिन्ह. कसं वाटलं व्हिडिओ सगळ्यांना लक्षात आलं मुलांना? आता मी ह्याच्यावरचे तुम्हाला गुणाकाराचे नियम मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. धन्यवाद. तर पहा, आपल्या सर्वांसाठी मी गणिताचे गुणाकाराचे नियम घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या. आता गुणाकाराचे नियममध्ये थोडंसं लक्ष द्या, दिसताना सगळीकडे तुम्हाला चिन्ह दिसत असतील. इथं मी एक थोडासा रूल तुम्हाला समजण्यासाठी मागं ठेवलेला आहे, लक्षात घ्या मित्रांनो. एक रूल आहे, जर दोन चिन्ह शेजारी येत असतील, मी इथं दाखवलेत पण, जर दोन चिन्ह शेजारी येत असतील तर दुसऱ्या चिन्हाला नेहमी ब्रॅकेट टाकलं जातं. काय टाकलं जातं? ब्रॅकेट टाकलं जातं. हा रूल तुम्ही कायम लक्षात ठेवा, एक्झाम्पल सोपं जातं सॉल्व्ह करायला. म्हणजेच काय, इथं जर दोन चिन्ह शेजारी येत असतील तर दुसऱ्या चिन्हाला काय टाकलं जातं? ब्रॅकेट टाकलं जातं. आता तुम्ही विसरायचं नाही, दुसऱ्या चिन्हाला काय टाकले आपण? ब्रॅकेट टाकले. ओके, आता इथं तुम्हाला गुणाकाराचे नियम का वापरायचे असतात, तर इथं पहा सगळीकडे तुम्हाला कोणता सिम्बॉल दिला आहे, तुम्हाला गुणाकाराचा सिम्बॉल दिलेला आहे. जिथं गुणाकाराचा सिम्बॉल दिला आहे तिथं तुम्हाला शंभर टक्के गुणाकाराचे सिम्बॉल वापरायचे आहेत, परंतु अशा ठिकाणी पण वापरायचे आहेत. लक्षात घ्या, हे पहा, जर ह्या दोन संख्येच्या मध्ये कोणतंही चिन्ह नसेल, ब्रॅकेट आणि हे दोन अधिक आहेत ना, तर ह्याच्यामध्ये सुद्धा गुणाकार सिम्बॉल असतो, इथं सुद्धा गुणाकाराचा असतो, इथं सुद्धा गुणाकाराचा, इथं सुद्धा कशाचा असतो, गुणाकाराचा सिम्बॉल असतो. लक्षात घ्या. मग असे अजून बऱ्याच ठिकाणी असतात गुणाकार सिम्बॉल, पण दिलेले नसतात. काही इथं पण आहेत बघा. जर कोणतंही अक्षर आणि कोणतंही अंक असेल तर ह्या दोघांच्या मध्ये कोणता सिम्बॉल असतो? गुणाकाराचा. ह्या दोघांच्या मध्ये पण कोणता सिम्बॉल असतो? गुणाकाराचा. जरी दिलेला नसला, कोणतंही अंक आणि अक्षर, कोणतेही दोन अक्षर असतील त्यांच्यामध्ये कोणता सिम्बॉल असतो? गुणाकाराचा असतो. हे लक्षात ठेवा. जर आता पहा, हे एक्झाम्पल कसे सॉल्व्ह करायचे, तुम्ही हे सॉल्व्ह करून बघा तुमचे किती बरोबर येत आहेत आणि आपले किती बरोबर येत आहेत ते लक्ष द्या. तर पहा, हे गुणाकाराचे नियम लिहित असताना गुणाकाराचा एकच नियम आहे, गुणाकाराचा एकच नियम आहे, लक्षात घ्या, आणि तो आहे फक्त चिन्हाचा नियम. कशाचा नियम आहे? चिन्हाचा नियम आहे, लक्षात घ्या. गुणाकाराला फक्त कशाचा नियम आहे? चिन्हाचा एकच नियम आहे. आणि गुणाकारामध्ये चिन्हामध्ये लक्षात घ्या, जर एक वजा चिन्ह आलं तर वजा द्यायचं, दोन वजाचं अधिक होतं, तीन वजाचं वजा, चार वजाचं अधिक, पाच वजाचं वजा, सहा वजाचं अधिक. म्हणजेच काय, दोनच्या पटीत जेवढे पण वजा चिन्ह येतील, दोनच्या पटीत जेवढे पण वजा चिन्ह येतील त्याचं काय होतं? अधिक होतं मित्रांनो. त्याचं काय होतं? अधिक. म्हणजेच काय, इथं चेक केलं, इथं मला सांगा सगळीकडे गुणाकाराचा सिम्बॉल आहे, याचा अर्थ गुणाकाराचा रूल वापरायचा आहे. म्हणजेच काय, बे पंचे दहा, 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 दहा त्रिक तीस किंवा तीन दोन्ही सहा, सहा पंचे तीस, बे पंच बे पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, कसाही गुणाकार करा तीसच येणार आहे. पहा, चिन्ह मोठ्या संख्येचं दिलं जात नाही. चिन्हाचा नियम काय सांगितला जातो इथं लक्षात घ्या. दोन वजा असतील तर वजा अधिक होतं आणि एका वजाचं वजा राहतं. इथं कुठेही वजा चिन्ह नाही, अधिक. एक वजा आला असेल तर एक वजाचं वजा, एक वजा आला असेल तर वजा, दोन वजाचं अधिक, तीन वजाचं वजा. आवडलं सर्वांना? पुढचं पहा, जर इथं ह्याचं उत्तर पाचच येणार आहे, किती येणार आहे? पाचच येणार आहे. परंतु इथं चेक करा, इथं कुठेही वजा आलेलं नाही, अधिक येईल. एका वजाचं वजा, एका वजाचं वजा, दोन वजाचं अधिक. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लक्षात घ्या, मॅक्झिमम लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करा सगळ्यांना सगळ्यांनी, जेणेकरून तुम्हाला गणिताचे सर्व नियम सोप्या भाषेत आणि एकाच यूट्यूब चॅनलवरती भेटतील. धन्यवाद मित्रांनो.